बिंदू, घर खर्चासाठी पैसे नाही आहे म्हणतो. मला सांगितलं कोण नाही तुला पैसे नव्हते तर. मला वाटलं आहे तुझ्यापाशी हजार दोन हजार रुपये तर होते म्हटलं पुरते एक तारखेपर्यंत. आई सांगे आता मला का पैसे नाही म्हणे, काहीच पैसे नाही म्हणे बिंदूपाशी म्हणे. नाही होते पैसे तर मग सांगायला नाही पाहिजे होतं तुला. तुला मी पहिले देऊन दिलो असतो चार पाच हजार रुपये.
होते हो पैसे होते, पण आता होळी गिळी झाली ना तर खर्च होऊन गेले. आणि मला वाटलं का आता पुरते बा, म्या काही साखर पाहिली नाही तर माझ्या ध्यान नाही राहिलं, साखर संपून गेली अचानक. हे सगळं दोन तीन सामान अचानक संपून गेलं. आता हो पुरत होती एक तारखेपर्यंत पुरत होती, पण आता गोडधोड बनवा लागलं का नाही जास्तीचं, त्याच्यानं संपून गेली. तर माझ्या काही ध्यान नाही, मी मागतच होती, आता मागतच होती तुम्हाला मी मागन म्हणून आता दोन तीन दिवसानं.
असं काही असलं ना बिंदू, पैसे नसले ना तर मला पटकन मागून घेत जा, नाही तर मग मी बँकेत सोडून देतो पैसे, मी ठेवत नाही मी.
हो द्या मग, घेऊन यावं लागन साखर गिकर जे जे संपलं ते ते.
आणलं वहिनी मी किराणा, पुरा किराणा आणला मी. आता काही गरज नाही किराणा आणायची. पुरा हप्त्याभराचा पुरा महिन्याभराचा किराणा घेऊन आलो मी. घे घ्या.
काय आणलं बापूजी? आता आणणारच होती ना मी.
आणलं आणलं मी साबण सोडा सगळंच आणलं मी. आता आपलं स्वतःचं दुकान घरचं दुकान असल्यावर कायले पैसे पाहिजे. घ्या मी पुरा किराणा आणलं मी थैली भरून, घ्या ठेवून द्या.
मग हिशोबात गडबड होते म्हणता ना बापूजी, मग हिशोबाचं कसं? मग तुम्ही तसंच किराणा आणला तर सांगून द्या, नाही तर किती रुपये होते तर पैसे यायच्या हातीच आहे, देऊन देते ते. हिशोबात गडबड नाही झाली पाहिजे.
नाही होत नाही होत वहिनी, काही गडबड नाही होत हिशोबात, होते करून टाकतो मी ऍडजस्ट. घ्या ठेवून द्या आणि पैसे घे काही देऊ नका दादा, ठेवून देते पैसे. वहिनीजवळ देऊन दे, नाही तर अजून दुसऱ्या कोणत्या कामी लागतेच. वहिनी काही खर्च करते काय, देऊन देते पैसे वहिनीजवळ. आणि वहिनी हे घ्या, ह्या आणलो मी किराणा सगळंच आणलो मी, ठेवून द्या. आणि पैसे खर्च करायची काही गरज नाही आता, तुमच्यापाशी राहू द्या तेवढे पैसे, काम पडते. ठीक आहे मदन, घे बिंदू घे घे हे पैसे ठेवून दे आणि किराणा नेऊन घेऊन जा आणि चहा मांड बा आता.
हो आता चहा म्हणतो आता.
दादा तू लय मोठी मदत केली आज दादा, तू वेळेवर नाही आला असता तर काय माहित अजून ढेरीची हालत खराब झाली असती दादा. काहून नाही येणार मी? बिंदूचा जसा फोन आला, बिंदूचा फोन आला मुली, हा धैर्य पडला म्हणे, तसाच मी निघालो वावरातून. पहिले बँकेत गेलो, पैसे तर टाकून दिलो होतो, बँकेत गेलो अजून चेक भरला आणि पुरे पैसे काढून घेतलो आपल्या परिवारासाठी. नाही तर काय तर हं? तर तुझ्या पोरगं का माया पोरगं का वाटले केलं काय? हा तुझ्या जेवढा आहे ना धैर्य तेवढाच माया बी आहे, समजला मदन? हो.
आता झोपू दे त्याले, आणि तो उठला का त्याले दवाई पाच जो. काय हे एवढी आणली ना हे पुरी दवाई, हे पुरी दवाई बरोबर टाइम शिर त्याले पाच जो पुरी. अजून बोलावलं दाखवाले, हे दवाई संपली का अजून नेवा लागन मग. हो आते बाई हो, आता हे पुरी दवाई देऊन द्या लागन. आता उठला का देऊन देईन, दवाखान्यात दिला एक डोस, घरी आला तर झोपला, आता उठल्यावर अजून देऊन देईन. आणि इकडे तिकडे कान ठेवल्यापेक्षा, इकडे तिकडे नजर ठेवल्यापेक्षा लेकरावर नजर ठेवत जाय, लेकराले पाच जाय पहिले. काय म्हटलं, पहिले लेकराले पाच जाय, लेकर महत्वाचं आहे. आणि एक लेकरू नाही तर आणं सांभाळणं होत, घरचे कामं तर कमीच करतं. ते बिंदू पाय शिकतोय मोठ्या जाऊपासून, लेकरू बी बरोबर सांभाळते आणि घरचे पुरे कामं बी करते ते. येते का काही शिकायत? हा होते का परीले काही?
आता बाई आता परीले सर्दी खोकला तर किती होत राहते, मा पोराले तरी एवढा होत नाही. आता ते घरामध्ये कामं नाही करत काय? हा तिचे हात ओले राहते कामा कामामध्ये, तशीच जाते मग पोरीले पकडते, म्हणून तिच्या पोरीले सर्दी होते. आणि लेकराले सर्दी खासी सर्दी खोकला हे होणं तर साहजिकच आहे, कॉमन गोष्ट आहे. आता वातावरण पाय बरं किती बेकार आहे, मोठ्या माणसाले नाही सोडून राहिले हे वातावरण सर्दी खोकल्यासाठी, तर ते तर लहान लेकरू आहे, सर्दी खोकला तर होईनच, पण अशी पडते का कुठं? आ, पडली बा परी, लढत राहिली बा परी, असं ऐकली तू? आणि तुझे पोरगा तर किती वेळा पडलं. मी तर करतो आता बाई काम, थोडी आहे का बिंदुताईच करते म्हणून पूर्ण, मी बी तर करू लागतो. माझे कामच तर नाही दिसत तुम्हाला, फक्त त्याचेच दिसते. मी झाडाला पाणी टाकत होते, तुम्ही होते सगळे, मला वाटलं का हाय बा तुम्ही पाहता ठेवता लक्ष, मला काय माहित हे एकटा आहे म्हणून, एकटा राहिला असता तर मी सोडून गेलीच नसती त्याले. करत तोही करत, पण काही तिच्यावानी एवढे नाही करत तू. हा एक दोन केले का झालं. आणि धैर्य तिथं बसला होता, हा मी म्हणतो का हाय बापा बसला, आम्ही लागलो गोष्टीमध्ये, कसा पडला काय पडला काही माहीतच नाही. आता बाई तुम्ही मलेच मले मलेच मले बोलत राहता, नेहमी मलेच बोलता, मीच मीच आहे का ह्या घरामध्ये गलती करणारी? हो तू गलतीचा पुतळा आहे तू. हा सगळं जे काही करतो तूच करतो, तुझ्याच नाव पुढे येते, त्याचं नाही येत. बिंदू घरात काम करत राहते चुपचाप, समजली? आणि काजल आहे ते ते राहते बरोबर राहते, करते चुपचाप राहते, काही करतही नाही आणि काही नाही. बरोबर आहे आता बाई, ते काजलचं बरं आहे, काही करतही नाही आणि काही होतही नाही मग तिच्या हाताने. मी बी आता तशीच करण, काही करणारही नाही काही नाही, मग काही मग हाताने गलती बी नाही होणार. चुपचाप राहतो चुपचाप मुंग घेऊन अशी कपटी कपटीवाणी काजलवाणी कशी चुपचाप राहते. करतही नाही वाली, मग काही एकटीच करण काय माही मोठी सून? हा तेच आहे का या घरातली सून? तुम्ही नाही काय? तुम्ही काय खावासाठीच आहे का फक्त दोघे जणी? काजलले बोलत जा ना आता बाई, असं मलेच बोलता तुम्ही, काजलचं भेव लागते का तुम्हाला? पाय कशी बोलते. हा तू बोलणं तर तुझ्या जागेवर नाही हो, बोलणं कुठं काय कुठं तुला तरी माहित होते का तू काय बोलत? मी कायले भेव तिले? ते माई सासू आहे का मी तिची सासू आहे? हा ते भीन मले, मी कायले तिले भीन? हं? मग आता बाई मला तर तसंच वाटते का तुम्हीच तिले भेटा, मग तुम्ही तिले बोलत काऊन नाही? जराही तिले बोलत नाही तुम्ही, मला लय बोलत राहता. बिंदू ताईले नाही बोलत, तिले नाही बोलत, म्हणजे मी मधातली हो तर मी मला मला काय चपूनच टाकता का तुम्ही मधातून? आणि लहान ते मोठी ते मी मधातली म्हणून मलाच बोलता का? नाही मी काय गलती केली मधातली सून बनून? नाही तू काही गलती नाही केली, तू तुझ्या जागेवर बरोबर आहे. त्या बोलायला करत नाही म्हणून त्याला बोलत नाही, तू बोलायला करत म्हणून तुला बोला लागते. आपल्या लेकरावर बरोबर ध्यान ठेवून त्याला दवा गिवा वेळेवर पाच आता. हम्म ते तुझ्या हाती आहे, त्याचं ध्यान ठेवणं तुझ्या हाती आहे, तुझ्या पोरगं आहे. आम्ही ध्यान ठेवू, येऊ पाहू, चाललो जाऊ. हो आता बाई आता मी तर चांगलं ध्यान ठेवतो मा पोरावर. पडून गेला. पाय बाबू धैर्य, तू यानं बोलली मला आजी आणि एवढ्या गोष्टी सुनावल्या मला. हम्म तू पडला तर पाय आता लक्षात ठेव तू धैर्य. हम्म एवढं बोलते मला आजी, तू मोठा होशील का नाही तू बी बोलतो आजीले. आजी मला बोलन ना तर तूच बोलजो, मा आईले बोलूच नका म्हणा माया आईले. हम्म
ललिता काय उलट सुलट शिकून राहिली त्या लेकराले? हा त्याले तरी सोड, आणि तू यासारखाच बनवतो का त्याले बी?
माया पोरग होय तर मायासारखंच होईल ना, हा जाऊबाई सारखं होईल का माया पोरग?
चांगलं शिक्षण दे त्याले. तुला नाही भेटलं चांगलं शिक्षण गोष्ट अलग आहे, पण मा पोराले तर चांगलं शिक्षण दे, जेणेकरून असा प्रेमळ स्वभावाचा, समजूतदार, समजून घेणारा बनला पाहिजे मा पोरगा. असं शिक्षण दे त्याला चांगलं, तू यासारखं नको शिकू.
तुमचं म्हणणं म्हणजे मी काय बेकार हो काय? आणि तुम्ही कसे काय आले एवढ्या लवकर दुकानातून? दुकान बंद करायचा टाइम बी नाही झाला तरी चालले घरी.
नाही नाही नाही, तू बेकार नाही आहे. आणि मी दुकानातून अ, किराणा आणून दिलो. किराणा नव्हता ना घरी, आता साखर आणायला चाललोच होतो तर धेरे पडला इकडे राहिलं होतं. आता सगळा किराणा घेऊन आलो थैलीभर, साबण सोडा सगळं महिन्याभराचं.
एवढं मोठं सामान आणलं काय आपल्या दुकानातून?
आपल्या नाही तर काय, आपल्या दुकानातून आपल्याच घर घरी आणलं. आपल्या घरचं दुकान असून दुसऱ्याच्या दुकानातून आणून का मी आपल्या दुकानातून आणलं.
पैसे मग पैसे दिले काय? आता बिंदुताई ताईजवळ तर नाही आहे म्हणे काय ना, मग भाऊजीने दिले असेल पैसे, दिले का पैसे?
पैसे कायले पाहिजे? आपल्याच घरचं दुकान, आपल्या घरच्याचसाठी सामान आणलो आणि पैसे कायले पाहिजे? पैसे देत होते वहिनी पैसे, म्हटलं राहू द्या, पैसे गिसे नको द्या म्हटलं. आता महिन्याचं मी किराणा आपल्या दुकानातून ऍडजस्ट करून घेत जाईन घरच्यासाठी. काय दे घरच्या घरीच पैसे घ्यावं काय, ऍडजस्ट बरोबर ऍडजस्ट करून घेईन मी.
हा मोठे हुशार आहे हो तुम्ही, म्हणजे ते वावरातलं आलं तर बँकेत नेऊन सोडून देतील आणि तुम्ही घर खर्च चालवान का, तुम्ही किराणा आणाल का तुम्ही? म्हणजे आपणच करावं काय सगळं, ते काही नाही करावं काय मग? हं? काही फालतूचं डोकं नको तुम्ही हुशार करा तुमचं वाला. आपल्याला काही घाटा नाही, आपल्या पोरासाठी बी वाचून ठेवायचं आहे आपल्याला, असं नाही काही एकदम. कसं भाऊजीनं चाळीस हजार रुपये घरात नाही दिले, एक बिन रुपानं कसे बँकेत नेऊन सोडले?
हा चुप बस तू ललिता, चुप बस. मा पोरासाठी धावत आला मा भाऊ, मा मोठा भाऊ आहे, दुश्मन नाही होय मा. हा थोडीशी अनबनी चालत राहते, तुला काय वाटते का दुश्मनच बनून गेलो का मी? हं? मा पोरासाठी तळमळ पाहिली मा भावाच्या डोळ्यात म्या, किती घाबरून गेला होता मा भाऊ, किती धावत आला, किती पटकन आला ना पटकन दवाई आणायला गेला. हं? किती मा पोरासाठी केलं मा भावानं. आणि तू तू आम्हाला भावा भावाले झगडे लावतो, भावा भावामध्ये झगडे लावतो तू, आम्हाला दूर करायला पाहिजे, आम्हाला भावा भावाला दूर करायला पाहिजे तू. हा तू हे चालणार नाही आता ललिता, बिलकुल चालणार नाही. तू तू जशी आहे ना तशी चुपचाप खात जाय राहत जाय घरामध्ये, डोकं नको चालूच जाऊ तू जास्तीचं. आम्ही तिघही भाऊ एकाची एक आहो, किती बी झगडन मन मोठा होत राहते, चालत राहते, पण असं नाही काही एकदम दुश्मनच बनलो. ह सांगून राहिली मोठी तर लग्न आम्हाला दरार टाकायचा प्रयत्न नको करू तू. आमच्या भावा भावामध्ये आम्ही भाऊ भाऊ पक्के आहो, दरार पडणार नाही, आताच सांगतो तुले.
शेवटी मग काहीच हातात नाही सापडणार तेव्हा पाहिजे मग कोणता भाऊ येते धावत तर. आता चालतीवर सगळेच राहते, पडतीवर पाहा लागून कोण येते तर. मला सुनावून गेले तर जो येते तो मला सुनावून जाते, जो येते तो मला सुनावून जाते. मी का स्वस्तीच आहो का सुनावाले? मी ऐकाले?
दादा दादा धैर्य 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 कुठे आहे? पडला होता म्हणते. मला काजलचा फोन आला तर मी लगेच आलो. आहे आहे घरीच आहे, चांगला आहे धैर्य. दवाखान्यात नेलं होतं ना दादा? अ, काय झालं, काय सांगितलं डॉक्टरनं? जास्त लागलं का दादा, जास्त लागलं काय? अ, कसं आहे धैर्य? मी प- पाहतो, जाऊन पाहतो धैर्यले. ठीक आहे, जास्त मार नाही लागला. पडला तो तर भेजारला तो, म्हणून तो चुपचापच राहिला, रडला बी नाही, लागलं गिगलं नाही त्याले. चांगला आहे, दवाई की दिली, एक्सरे की पाडला, त्याला पैसे लागले थोडंसं, पण नॉर्मल आहे. एक्सरे काही निघालं नाही, काही नाही. डोक्याचं बी सिटी स्कॅन केलं, एक्सरे हातापायाचे एक्सरे काढले, पण काही नाही निघालं, सगळं नॉर्मल आहे आता. ठीक आहे, अंदर आहे, खोलीत आहे, चांगला आहे. बरं दादा ठीक आहे. काजलने एवढं घाबरत घाबरत फोन केला का धैर्य पडला म्हणे, बेहोश झाला म्हणे, दवाखान्यात नेलं म्हणे, लवकर या तुम्ही घरी. तो मी लवकर आलो बा घरी. आता फ्रेश घेऊन म्हटलं दवाखान्यात जातो, तर चांगलं आहे, ऐकून चांगलं वाटलं दादा. नाही तर काजलनं तर मला भेवाडून टाकलं होतं. म्हटलं काय झालं बा मा धैर्यले. <laughs> हो राकेश, आम्हाला भेवाडून टाकलं होतं बा धैर्यनं. पडला आणि बस रडला नाही, चुपचाप आता पाय सैल सोडून दिले चुपचाप. आम्ही लय घाबरलो, घाबरत घाबरत नेलो बा दवाखान्यात. मग अं, दवाखान्यात नेलं, बस चांगलाच झाला तो. सिटी स्कॅन हे ते केलं, दवाई दिली, बस आता मस्त हसून राहिला. जाय आता खोलीतच आहे, वहिनी आहे तुम्ही, जाय पाहून घे. हो दादा ठीक आहे, मी पहिले धैर्यले पाहतो आणि मग फ्रेश काय होतो ते.
धैर्य बेटा, आता दवाई घेऊन घे मग चुपचाप. आ आता लढू नाही, गोगो आहे दवाई. आता दवाई घेऊन घे चुपचाप, नाही तर आजी मला बोलन, आजी बी बोलन आणि तुझे बाबा बी मला बोलन. हा तुला असं वाटते का बेटू का मला बोलले पाहिजे म्हणून? तुझी आजी मला बोलली पाहिजे, तुझे बाबा मला बोलले पाहिजे असं आहे का? नाही ना, तुझ्या आईले कोणी बोललं नाही पाहिजे ना, म्हणून ना चुपचाप दवाई घेऊन घे. हा गोगो आहे, मी तुला पाणी बी देतो, तुला बिस्किट बी देतो मी. हं? पाय दवाईचं नाव काढलं का तोंडच उतरून टाकते. अ, ये दवाई घेऊन घे बेटा. हं? नाही तर आजी बोलते ना मला, मग किती बोलते मला आजी.
वहिनी धैर्य ए, कसं आहे रे बापू? हाय.
चांगला आहे ना बापूजी, चांगला आहे आता धैर्य. आता आले का तुम्ही? लवकरच आले आज तुम्ही तर.
वहिनी, काजलनं फोन केला होता, काजलचा फोन आला माझ्याजवळ, धैर्य पडला म्हणे, बेहोश झाला म्हणे, तुम्ही लवकर या म्हणे, दवाखान्यात नेलं म्हणे त्याला, म्हणून मी लवकर आलो आज.
असं काय तिला काम धंदेच नाही फोन. हो पडला होता, नेलं दवाखान्यात नेलं होतं, केलं सगळं नॉर्मल आलं सगळं, घरी घेऊन आलो. हे रे, एव- एवढी मोठी दवाई दिली तीन चार दिवसाची, आणि तीन चार दिवसाच्या बाद अजून बोलावलं.
ठीक आहे ना वहिनी, लक्ष देत जा जरासं. हा पडू गिडू नको देत जा त्याले, लागलं बिगलं तर उपाधी होईन.
आता तुम्हीच राहिले होते सांग. हो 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 ठेवतो ना, लक्ष ठेवतो, पण काय माहित कसं काय पडला तर लय चुलचुल चुलचुल होते ना तो, एका जागी बसत नाही बिलकुल, मग पडते.
हो आता लेकरू होय वहिनी, लेकरू चुळचुळ नाही होईन तर कोण चुळचुळ होईन? तुम्ही मी?
अन- नाही बापूजी, तुम्ही ना मी काय चुल. <laughs> बरं बापूजी, अं, तुम्ही हात पाय धुवून घ्या ना आता. ठीक आहे ठीक आहे आता धैर्य तिकडे जा का <laughs> चुलचुल. अं,
अ, द्या वहिनी त्याले दवाई गिवाई द्या. धैरू हा त्रास नाही देवाचा आईले, हं? चुळचुळ नाही व्हायचं, हा शांत बसायचं. हा
आता लग्नाच्या पहिले जशी राहिली, जसं केलं जे केलं सगळं विसरून जाईन, सगळं सोडून दे. आता बचपना सोडून दे खरं तर. आता लहान नाही राहिली, आता लग्न झालं. आता लग्न झाल्यावरच्या जबाबदाऱ्या काय आहे त्या समज आता तू. हम्म काजल, आता दीड वर्ष होत आले लग्नाले, मी आजपर्यंत तुला बोलली नाही, कामासाठी बोलली नाही. हा नवी नवी होती, थोडस बोलायचा प्रयत्न केला. मग म्या म्हटलं का अजून एक दीड वर्ष तुले सूट देतो बा, तुले बोलत नाही आणि तुले काही जबाबदारी देत नाही. जबाबदारी म्या तुले आजपर्यंतही दिली नाही. जशी माई मोठी सून आली ना, जशी आली तशी तिनं पुरी घराची जबाबदारी घेऊन घेतली होती, एकटीच पुरे कामं करे. पण तुयावर म्या कधी जबाबदारी सोडली नाही पुऱ्या घराची. त्या ललितावर म्या घराची पुऱ्या घराची जबाबदारी सोडली नाही. पुऱ्या मा घराची जबाबदारी मा सुनीनं घेतली मोठ्यावाल्या. हा तिच्यासारखं बना तुम्ही. तिले सांगतो आणि आज तुले सांगतो काजल, तू होळीले आली तर तू महिना येऊन गेला तुले बसली राहिली. आता महिना झाला, आताही तू बसली आहे, आताही तुले घराच्या जबाबदाऱ्या समजत नाही. तिनं केलं मदनचं लग्न होत वरी मा मोठ्या सुनीनं बिंदूनं केलं, मग राकेशचं लग्न केलं, आ मदनचं लग्न केलं तरी तेच करून काय आता. आता तुम्ही आल्या दोघ्या जणी, आता तू बसली राहू नको, तू कर आता. आणि काजल, मी आता तुले बोलून नाही राहिली, फक्त तुले प्रेमानं समजून राहिली, मी समजावून राहिली. जरी तू नोकरीसाठी बाहेर राहत असेल नवऱ्या संग, हा मा पोरा संग, तरी ह्या घराबद्दल बी तू काही ना काही जबाबदारी आहे. हे तर झालं बाहेरचं, पण खरं तुझं घर हे होय, तुझे सासर हे होय. हम्म ह्या घराबद्दल जबाबदारी ठेव तू. इथं आली का आपलं घर समजून पूजा पाठ, झाडू पोचा, स्वयंपाक पाणी तर तर पुढं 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 करायचं. हम्म तू म्हणत असेल का माई सासू मला बोलत नाही, मी इथं राहत नाही तर मी काय ले करू, मी तर तिथं राहतो, ठेवाय माया घर. जरी तू तिथं राहत असन, हा मी बोलत नाही तुले एक दोन दिवसासाठी येतं म्हणून, पण तुले आता याच्या पुढं स्वतःच तुझी जबाबदारी समजा लागन. तुले तुले फोन करा लागला नाही पाहिजे मला प्रत्येक सणाले, का येते काय राकेश काजल येऊन राहिले काय, कधी येऊन राहिले काय, असा फोन मला करा लागला नाही पाहिजे. सणाच्या दोन दिवसा पहिले तू इथं आलीच पाहिजे आणि सणाची पुरी तयारी ती घ्याई सुना मिळून केल्या पाहिजे. ते एकटीच करत राहते मैसून, तू येतं वेळेवर आणि ते उलीचं काम करते ना अलग होऊन जाते, हे चालणार नाही आता. काजल तिलाही बोलतो मी आता, आज तुलाही बोलून राहिली मी, जबाबदारी समज, तुझी जबाबदारी काय आहे ह्या घरा घराविषयी ते तू समज. हे तुझ्या असली सासर होय, हे काकण इथं सुटलं तुझे ओटी इथं सुटली तुझी, हे तुझे घर होय, हे इतकी जबाबदारी मोठी आहे. हं? हो हो आई, आता मी याच्या पुढे तशीच करत जाईन, लवकरच येऊन जात जाईन.
आई तू तू मा खोलीत सासू सुनीच्या काही गोष्टी सुरू आहे वाटते, मी बादमध्ये येऊ का?
नाही ये, लवकर आला आज तू.
येणं फोन केलता मले, धेरे पडला म्हणे, बेहोश झाला म्हणे, तसाच मी धावत आलो.
हो रे, पडून गेला होता तो, आता ठीक आहे, नेलता दवाखान्यात घे, पाहून आला मग, खोलीतच आहे ना?
हो मी आलो तर पाहून आलो, दवाई की पेत होता मस्त, वहिनी पाजत होत्या दवाई त्याला, आलो मी पाहून.
बरं ठीक आहे मग, आता आला तर आता दुई हात पाय तोंड घेऊन.
नाही, तेवढं तरी चांगलं आहे का मा घरामध्ये एकामेकाबद्दल आपुलकी आहे मा सुनाईले. तिनंही मोहनले फोन केला पटकन, हिनंही राकेशले फोन केला पटकन. तिघही भाऊ धावत आले पण लेकरासाठी दोघे जण. तो दवाखान्यात आला, हे इकडे आला आणि मग मासूनाईनं फोन केला तर तेवढं तरी बरं आहे बापा का घरामध्ये एकामेकाविषयी आपुलकी आहे. काम लागन तर करते दोघी थोड्याशा, पण आपुलकी ठेवते, बरं आहे.